तर एक अचानक बनलेला बजेट प्लान आहे. आता हा किती बजेट आहे माहीत नाही, पण काल रात्री डिसाईड झालं की चला 31st आहे, कुठेतरी बाहेर जाऊ. बाहेर जायचं ठरलं कुठे तर तुळजापूरला. आणि असा अचानक भयानक प्लानमध्ये फॅमिली इन्वॉल्ड नसते, त्यामुळे मी एकटाच आहे, सोलो ट्रॅव्हल आहे. तर रेड बस, लाल परी ना, रेड बसवरती गेलो. रेड बसवरती बघितलं तर काय आहे, रेड बसवरती बघितलं तर तुळजापूरचं काहीतरी बस आहे, 600 रुपये तिकीट आहे. 450 पण होती, पण मला 600 रुपये जरा झोपून वगैरे आराम करत जाऊ. आणि 600 रुपयाच्या तिकिटावरती आलो ते तुळजापूरपर्यंत. तर चप्पल लॉजवरतीच ठेवलेलं आहे, बॅग आणि चप्पल लॉजवरतीच ठेवलेलं आहे. आणि लॉजवरचा पण जास्त खर्च मोठा नाही केलेला आहे. <clears throat> वॉश अँड चेंज घेतलेलं, वॉश अँड चेंजमध्येच 100 रुपयामध्ये बॅग आणि चप्पल तिकडेच ठेवली आणि चालू पडलो आहे ते दर्शनासाठी. असं ऐकलं की 10 वाजेपर्यंत दर्शन आहे, त्यामुळे जास्त हे काय बोलतात, जास्त टाइमपास करायचा नाही आहे, पटकन दर्शन घेऊन मग मोकळं होऊ. तर वर्ष संपवायचा जे सिच्युएशन आहे, त्याच्यावर संपवायचा जो सेलिब्रेशन आहे तो असा काहीसा करणार आहोत. आणि आत्ता सध्या चालू आहे शाकंभरी नवरात्र उत्सव. मे बी 3 तारखेला पौर्णिमा संपणार आणि नवरात्र उत्सव पण संपणार. तर मी बोललो त्या वेळेमध्ये एक देवस्थान करून घेऊ, असं पण बऱ्याच वर्षापासूनचं इथे यायचं बाकी होतं. आता आलेलो आहे, परत फॅमिलीला घेऊन पण येऊ पुढच्या महिन्यामध्ये किंवा जेव्हा त्यांना बोलावणं येईल. हे जे समोर दिसते ते आहे राजे शहाजी महाद्वार. इथे पूर्ण मार्केट आहे आणि चौकशी करू की जायचा रस्ता, आतमध्ये मंदिराकडे जायचा रस्ता कुठे आहे. बोलले आहेत की गणपती मंदिराच्या इथना रस्ता आहे. Let's see.
तर हा रस्ता जातो खाली <clears throat> मुखदर्शन आणि धर्मदर्शनाकडे. पण त्याआधी इथे एक मंदिर लागतं, श्री क्षेत्र काळभैरव. सर्वांना काळभैरवाची कथा किंवा महात्म्य माहितीच असेल, तर त्याच्यामध्ये मी जास्त वेळ न घेता श्री क्षेत्रपाल ही काळभैरव प्रसन्न काळभैरव हे काशीचे कोतवाल आहे. तुळजापूर नगरीत काळ भैरव क्षेत्रपाल या नावाने समोर येतात. तुळजापूर क्षेत्र आद्य शक्तिपीठ आहे. देवीचे दर्शन केल्यानंतर काळभैरवाचे दर्शन घ्यावे अशी पूर्वापार फलम आहे. आद्यपीठाचे दर्शन अपूर्ण आहे. आपण आधीच घेतलं. चला आपण जाऊन दर्शन घेऊ. मंदिर सुबक सुंदर आहे काळभैरवाची आणि सुपर्ब आहे, सुपर्ब. रस्ता एकच जातो. पुन्हा येऊन घेऊ. तर मी आलो आहे ते धर्मदर्शनाच्या लाईनमध्ये. मुखदर्शन म्हणजे मुखदर्शन समजू, धर्मदर्शन म्हणजे आता वेगळं काय ते समजू नका, पण ही अशी लाईन आहे. सो बघूया अजून पुढे काय बघायला भेटतंय. मंदिराचं दर्शन झालंय, देवीचं दर्शन पण झालंय. तर जरा इथे शांतपणे बसू आणि कळसाचं दर्शन घेऊ. इथे साड्यांचा पण देवीच्या दांड्याच्या साड्या आहेत. देवीला गोंधळ घालण्याची जागा मागे इथे दिसते. तर हे आहे मुख्य मंदिर. इकडनं तिकडनं त्या जिकडनं या इकडनं बाहेर आले. लाईन अशी फिरून फिरून आहे. मगाशी तिथे होतो, त्या तिकडनं अशी फिरून पूर्ण लाईन इथनं फिरून खालून इथे राजे शहाजी महाद्वार, राजमाता जिजाऊ महाद्वार हे दोन दरवाजे इथे आहेत. आणि मागे परिसर आहे पूर्ण तुळजापूर शहराचा, शहरच बोलू शकतो आता. सर्व इथे ॲडव्हान्स दिलेले आहेत. आपली बॅग आणि शूज हॉटेलवर ठेवलेलं आहे, तर ते घेऊ आणि मग पोटा पाण्याचं बघू. लाडू प्रसाद घेतलेला आहे. मंदिरावरनं बाहेर आल्यानंतरच लाडू प्रसादाची सोय आहे.
तर यज्ञ मंडप, मुख्य मंदिराचा ठिकाण, तिकडे मागे जावळ काढण्याचं ठिकाण. प्रदक्षिणा घेऊ. सॉरी, इथे यमादेवीचं मंदिर आहे. त्यानंतर लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि मल्हारी मार्तंड. चिंतामणी सुकनावती म्हणजे तिकडे एक दगड आहे, तो दगड कौल देतो की होकार आहे की नकार आहे. ठीक आहे, बाकी इच्छाशक्तीचा भाग आहे. पुन्हा आलो ते आपलं. वस्त्र प्रसाद म्हणून.
तर आत्ता जाणवतं की खऱ्या अर्थाने इथे सुरू झालेली आहे भक्तांची वर्दळ. मगाशी हे पूर्ण रिकामी होतं, म्हणजे मी साधारण एक 8:45च्या दरम्यान आलेलो आणि आता वाजले आहेत 10:15, म्हणजे 1.5 तासाच्या अंतराने पूर्ण माहोल बदलला आहे. असो, सो असं कसे गजबजलेला परिसर आहे. सुवेनियर्स घ्यायचे आहेत, आता बघू. सुवेनियर्स म्हणजे भेटवस्तू. तर शाकंभरी नवरात्र महोत्सव जलयात्रा 2025च्या निमित्ताने माझं इथे येणं झालं. शारदीय नवरात्र महोत्सवात नाही जमत किंवा चैत्रीमध्ये नाही जमत, तर ह्या नवरात्रीमध्ये काही हरकत नाही. कधी ना कधी तर देवीच्या दर्शनाला यायचंच होतं, ते आज झालं. 31 डिसेंबर आहे आज. आणि गेल्या वर्षीचं प्लॅनिंग जे होतं की बाबा ह्या वर्षी खूप फिरणार, सुरुवात पण फिरण्याने केलेली होती आणि शेवट पण फिरण्यानेच करणार आहे. तर आता आलो आहे, देवीचं दर्शन झालं आहे आणि आता पेटपूजा. पेटपूजेसाठी आतमध्ये बरीचशी दुकानं आहेत, तर मग त्या दुकानांमध्ये जाऊन जेवणाची सोय बघू, खाण्यापिण्याची, दुपारचं जेवण वगैरे नंतरचं नंतर बघू. आता इथे झालं ट्रॅफिक जॅम.
तर कित्येक वर्षांची इच्छा होती की स्वामींचं दर्शन व्हावं आणि ते पण अक्कलकोटमध्ये येऊन, आणि आज ती इच्छा पूर्ण झाली. म्हणजे 2006ला वगैरे मी आलो, 2005ला वगैरे मी आलेलो आणि त्यानंतर आत्ता म्हणजे 20 वर्ष, बरोबर 20 वर्ष, म्हणजे 19 डिसेंबर वगैरे असं असेल, 16 किंवा 19 डिसेंबरमध्ये आलेलो. त्यानंतर आत्ता इवन तुळजापूरला आलेलो 2013ला, पण इथे येण्याचा वेळ नाही भेटला.
सो एक एक इच्छा पूर्ण होत चालल्या आहेत, म्हणजे बकेट लिस्ट जी असते ती पूर्ण होत चालली आहे. आता जायचं आहे बस स्टँडवर आणि बस स्टँडनंतर पुढचा प्लॅन बघू. म्हणजे आधी फक्त तुळजापूर ठरवलेलं होतं, पण तुळजापूर झाल्यानंतर आता पुढची पायरी. गाडी आहे साधारण एक 3, 3.5, अजून 8-9 तास आहेत. बघू 8-9 तासामध्ये काय होतं आहे. समोर एक वाडीसारखं काहीतरी दिसतंय, वाडी किंवा किल्ला, भुईकोट असं म्हणतात, त्यासारखं दिसतंय. पण काहीतरी चिन्ह पण लावलेलं त्याच्यासमोर, म्हणजे काहीतरी वेगळं प्रयोजन असेल. हा गल्ल्या आहेत, हा रस्ता आहे, गल्ल्या का बोलतो. हा जाणार आहे बस स्टँडकडे. इकडनं जाऊ कोल्हापूर, सॉरी सोलापूर, आणि सोलापूरवरनं पुढचं प्रस्थान. तर असं काहीसं आहे स्ट्रक्चर. ह्याने काहीतरी कन्वर्ट केलेलं आहे, बरोबर. कन्याशाळा, म्हणजे हा वाडा किंवा किल्ला असेल तो श्रीमंत राणी निर्मलाजी कन्या प्रशाळा अक्कलकोट. वाव, म्हणजे वास्तूचा पुरेपूर वापर कसा करावा असं काहीसं आहे. गाडी सोडली ब्रिजच्या एंडला आणि नंतर चाललो आहे चंद्रभागेच्या नदीपाशी. तिकडे भेटू. तिकडे भेटल्यावरती थोडंसं डोळ्याला पाणी लावू आणि मग दर्शनाला जाऊ पंढरपुरात. काय काय करतोय यार तू याला.
तर विश्वास नाही बसत आहे की आजच्या दिवशी 3 तीर्थस्नानं महाराष्ट्रातली झाली. तुळजापूर, अक्कलकोट आणि चाललो आहे ते तिसऱ्या स्थानाकडे, पंढरपूर. असा विचार पण केला नव्हता की चंद्रभागेमध्ये पाय बुडून त्याचं पाणी डोक्यावर घेता येईल. असो.
आई वडिलांच्या नावाने 21 रुपये दान.
मागे दिसतो तो चंद्रभागा वाळवंट. पुंडलिक मंदिरात दर्शन घेतलं, पुंडलिक मंदिरामध्ये दर्शन घेतलं आणि आता
आवाजाच्या दिशेने या आवाजाच्या पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त 10 रुपयात. हो हो, पिण्याच्या पाण्याची मोठी बॉटल थंडगार फक्त 10 रुपयात. आतमध्ये आतमध्ये आवाजाच्या.